त्यानंतर बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव आपल्या डाळिंब बागेमध्ये होण्यासाठी दुसरं महत्वाचं कारण असतं, तर ते म्हणजे बुरशींचे जे काही स्पोर्स असतात तर ते स्पोर्स वाढण्यासाठी त्याला लागणारं पोषक वातावरण. सध्या जे काही सतत रिमझिम पावसाचं वातावरण आहे, पावसाचं वातावरण आहे, त्याचबरोबर सतत ढगाळ वातावरण आहे, जास्त आर्द्रतेचं वातावरण आहे, तर हे बुरशींचे जे काही स्पोर्स असतात तर ते वाढण्यासाठी अतिशय पोषक वातावरण असतं. तर या पोषक वातावरणामुळे देखील आपल्या डाळिंब बागेमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा आपल्या डाळिंब बागेमध्ये मोठ्या प्रमाणात वाढत असतो. त्यानंतर आपली डाळिंब बाग ही कोणत्या जमिनीमध्ये आपण लागवड केलेली आहे, ज्या ज्या डाळिंब बागा ह्या सध्या काळ्या जमिनीमध्ये असतील, चिकट जमिनीमध्ये असतील, कमी निचरा कमी पाण्याचा निचरा होणाऱ्या जमिनींमध्ये असतील, तर या जमिनींमध्ये असणाऱ्या डाळिंब बागांमध्ये बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा सगळ्यात मोठ्या प्रमाणात आपल्याला झालेला दिसतोय. त्यानंतर <clears throat> सध्या ज्या ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे किंवा ज्या ठिकाणी ज्या जमिनींमध्ये पावसाचं पाणी साचून राहतं, व्यवस्थित निचरा होत नाही, तर त्या ठिकाणी सगळ्यात जास्त प्रॉब्लेम येतो तो म्हणजे पांढऱ्या मुळांचा आपल्याला आपल्या डाळिंब बागेमध्ये असलेला अभाव. ज्यावेळेस पांढऱ्या मुळांचा, आता बऱ्याच डाळिंब उत्पादक शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की ज्या काही पांढऱ्या मुळ्या आहेत तर त्या तांबड्या होऊन कुज म्हणजे कुजण्याचं प्रमाण हे पांढऱ्या मुळींचं हे वाढलेलं आहे. अर्थातच पांढऱ्या मुळ्या ह्या डिस्टर्ब झालेल्या आहेत, त्यामुळे पांढऱ्या मुळ्या डिस्टर्ब झाल्यानंतर वरती आपलं झाड सुद्धा डिस्टर्ब होत असतं. तर ज्या ज्या ठिकाणी पांढऱ्या मुळ्यांचा आपल्या डाळिंब बागेमध्ये अभाव आहे त्या ठिकाणी बुरशीजन्य रोगांचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणात झालेला आपल्याला दिसतोय. मग त्यामध्ये कुजवा असेल, खरडा असेल, डांबऱ्या असेल, या म्हणजे ज्याला आपण सर्कोस्पोरा आणि कोलेटोट्रिकम म्हणतो, तर या सगळ्या बुरशींचा प्रादुर्भाव हा त्या ठिकाणी आपल्याला झालेला दिसतोय.